झालं का गं तुझ्या मनासारखं? वय ग, हां, आता तुझ्या आत्म्याला थंड पसलं असेल, आता चांगलं झालं असेल, तुझं मन आता थंड झालं असेल. दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून दुसऱ्याला सुखी संसार नाही करून द्यायचं सोडून झालं तुझ्या मनासारखं. हां, तुझ्या नवऱ्याला घेऊन चांगलं राहते तू आता. तुझ्या नवरा तुला काय बोलत नाही, काय नाही. माझ्या नवऱ्याने दिली मला बडबड की तुझी इज्जत ठेव, नको व्हिडिओ बनवू. तू एक म्हणतो ती एक बनवती, तू एक म्हणतो ती एक बनवती, त्या सगळी इज्जत नाही इज्जत चालली. चार लोक बघते ते करते, तर व्हिडिओ बंद कर. तुझ्या मनासारखं झालं ना आता? आता पडला का तुझा आत्मा थंड? हां, एखादा संसार उद्ध्वस्त करून. मम्मी शेवटी माझी जाऊन तिला समजून सांगितलं नको व्हिडिओ बनवू, तरी नाही म्हणते. जर तुला नीट सांगते मी, तू चुकी केलीस ना, सुरुवात तू केलेली आहे. व्हिडिओ आहे ना, ज्यांना माहीत नसेल ना व्हिडिओ त्यांनी मागं जाऊन बघा बहीण भावांनो की चुकी कुणी केलेली आहे. ही जी व्हिडिओला चुकी आहे, तू काय, तू माझ्या पाया पड, तू येऊन माफी माग मला, तुझी चुकी आहे, लक्षात ठेव. जेव्हा तुम्हाला माझ्या येऊन पाय रगडशील, पाया माफी मागशील, तेव्हाच तुला माफ करणार. नाही तर हे जो तमाशा आहे ना शेवटपर्यंत चालेल, तुला सोडणार नाही मी अशी. त्या दिवशी घर सोडून उगाच माणूस गेला नाही, ते येड येड म्हणून गेलं नाही. बायांना असतेत म्हणजे बाया मजाक मस्ती करतात ते चालतं, माणसं सिरियसली घेतात कोणती गोष्ट. माणूस कोणताच माणूस मजाकमध्ये असं हे करत नाही, ते सिरियसलीच करत असतात. बायांना एक असते सवय, म्हणजे मजा मजा म्हणजे मस्ती हे करायला आवडतं, ते त्यांचं चालू असतं. बायांचं म्हणजे कसं एकदम फ्री असतं वातावरण, म्हणजे माइंड फ्री असतं ते एकदम. कोणती गोष्ट न तसे माणसं हे करत नाहीत, ते जरा अशा समजदार असतात. म्हणजे आपण कसं, आपण हसते खेळतेसारखे बाई बाय आहेत, म्हणजे आपल्याला मस्ताक मस्ती ते सगळं चालतं, पण तसं माणसाला चालत नाही. ते माणूस खरं गेलेलं आहे आणि ते माणूस त्यांच्या कामात मित्र आहेत, तिथं राहतात, ते ते सेक्युरिटी गार्ड आहेत तिथं. बाहेरनं आलेले माणसं ती बाहेरवर त्यांचे मित्र आहेत तिथलेच, माझ्या कंपनीत माझ्या नवऱ्याचे तिथं सेक्युरिटी गार्ड ते जाऊन राहत होते. ते म्हटले, मी म्हटलं या कशाला तुझ्यामुळे आपलं संसार उद्ध्वस्त. मग ते म्हटलं तुला समजायला पाहिजे ना, ती तू काय व्हिडिओ टाकते एकावर एक एकावर एक, तू नको ना टाकू, कशाला हाताने इज्जत घालता. मग तुला मी ते सांगते, तू नीट राहा, हिशोबात राहा, व्हिडिओ टाकू नको. मी माझ्या नवऱ्याला ये म्हणणार, पण मी तुला माघार घेणार नाही. आर्या पारू हा आपलं पार हे झालं ना, संबंध तुटलं तरी चालेल. सख्खे बहीण म्हणतात ना आणि पक्की वैरीण तशी झालीस तू माझ्यासाठी. हां, एवढी का दुश्मन म्हणलीस ग? तुझी कालची व्हिडिओ मला बोलायला पण तुझी मी व्हिडिओसुद्धा बघितली नाही कोणती काय टाकलेलीच, फक्त तिथं आलं होतं व्हिडिओ टाकली तर, पण मी बघितलीसुद्धा नाही. स्वतःला शहाणपणा समजायचा ना सांगायचं दाजीने हे असं केलं आणि समजावून सांगितलं आणि मम्मीला म्हणते की तरी तिला अक्कल आहे ना. तुला अक्कल येते का बाई गे नालायक, मला शिकवते शहाणपणा लय.
नाही, ती मी तिला सोडणार नाही. बरं, आमचा संबंध मला आहे, छोटी बहीण एक भाव एक संबंध तुला तरी चालेल, मला तुझी गरज नाही आहे. तू माझी इज्जत लय घातलेली आहेस मोठी असून, मला तुझी घेणदेण नाही, काय नाही. तुला जे करायचं ते कर. मी व्हिडिओ तू व्हिडिओ टाकणं बंद करशील आणि तेव्हा माझे पाय पडशील तेव्हा मी तुला सोडणार, त्याशिवाय सोडणार नाही. लहान बहिणीने मोठ्या बहिणीचे पाय पडायला काय चुकी नसती, चुकीच नसती. लहान बहिणीने आहे ना मोठ्या बहिणीचे पाय पडले ना तर काय झिजत नाही किंवा मरत नसतं, समजलं का? नीट राहा जरासं. शेण खात नाहीस, अन्न खातीस, खातेस ना दोन टायमाचं तरी जेवण करतेस ना चांगलं का नाही? माणूस म्हणते जाऊन दे जाऊन दे नको उगोचच, पण तिचं लाडच चाललाय लय. आ दुसरं एवढा विचार करायचा की आपल्यामुळे ना कोणाच्या संसाराचा तमाशा होईल ना, इतकं पण आपण नालायकपणे वागायचं नाही, नालायकपणे वागायचंच नाही इतकं आपल्यामुळं दुसऱ्यांच्या संसाराचं धिंगाणा होईल, दुसऱ्याच्या संसाराचं फार कचरा किंमत म्हणजे त्याला कायच हे नसणार आहे आपल्यामुळं. हा भलं नवरा बायकोचे, आमच्या दोघां नवरा बायकोचे भांडण झाले असते ना तरी माझं नवरा सोडून नसतं गेलं, काय नसतं, मिटवलं असतं ना, एवढा तमाशा झाला असता. म्हणजे आम्ही आमचं हाय रोजचं मुलांवरनं कशावरनं तरी चालू असतं, पण एवढं तमाशा नाही. तू इतकी नालायक बाई आहेस ना बाई, तुझ्यामुळं आज आहे ना इतका तमाशा झालेला आहे ना, लय तमाशा झालेला आहे. तुला मी सोडणार नाही. तू भलं म्हणते ना, बरं संबंध तुटला तरी चालेल, मला त्याशी घेणं देणं नाही, पण मी तुला सोडणार नाही. तुला जे करायचं आहे ना ते कर, तुला जे व्हिडिओ टाकायचे ना ते व्हिडिओ टाक, पण मी नाही माफ करणार, कारण तुझं लय अधिक झालं आणि तुझं लय लाड झालेलं आहे. हां टाकली मी, माझं म्हणणं कसं आहे की असं नाही की तू व्हिडिओ टाकते ठीक आहे आणि तुझ्या नंतर मी टाकते किंवा मी टाकले की तू टाकते. आता परवा दिवशी माझ्या नवऱ्याने मला मारलं, मम्मी आली वाचायला, मम्मीने पण मला मारलं, तमाशा झाला खूप. हां ते काय खोटं नसू शकतं. मी माझा नवरा जरी मजाक मस्ती केली, मजा सहज टाइमपास म्हणून केलं तरी मग आई एखादी आई तमाशा करायला येते का चार लोकांसमोर? नाही येत. समज आहे, बरोबर आहे ना? तर माझं तेच म्हणणं आहे की ते झालं होतं सीन भांडणाचं वगैरे, मग तू त्यानंतर व्हिडिओ का पोस्ट केली काल? का पोस्ट केली? मी तुझी व्हिडिओ बघितलीच नाही, पण तू पोस्ट केली ना काल, ते वर आलं होतं, मी बघितलं अपलोड केलेलं. तर मी व्हिडिओ म्हणजे तुझी व्हिडिओ बघितलीच नाही का, तर इतकं माझं डोकं बसलं ना, मी व्हिडिओ बघायची की तू काय टाकते, काय लोकांना सांगते माझ्याबद्दल, पण आहे ना ते माझ्या नवरा निघून गेले, हे ते घरात तमाशा झाला. मला आहे ना त्याच्याशी घेणं देणंच नाही आहे तुझ्याशी, तुझं आणि माझा काही संबंध नाही आहे. तू म्हणतात ना कलंक आहेस, एक कलंक आहेस बहीण नावाला, तू सक्की बहीण पक्की वैरीण झालेली आहेस माझ्यासाठी, दुश्मन काळ झालेली आहेस की तुला संसार ना लाज वाटली असते एका बाईला की बाबा मोठी बहीण आहे, तिचा नवरा आहे की आपल्या म्हणजे तमाशा झाला आहे. तिथनं तू माझी व्हिडिओ मारताना बघितली ना मला, माझ्या मम्मी पप्पांनी माझ्या नवऱ्याने मम्मीने आपले मारताना बघितली ना, मग परवा दिवशी मारलेली व्हिडिओ म्हणजे मारलेली व्हिडिओ काल बघितली तू, बरोबर?
तू मग ती बघितली असेल ना, त्याच्याशिवाय तू कसले तमाशा महाभारत करणार तू? मग नंतर किती 4-5 वाजता काहीतरी दरम्यान मला व्हिडिओ दिसली ती, तर तू ती व्हिडिओ टाकली. मग का टाकली तू? तुला माहिती नाही बाबा की आपण हिचं नवरा सोडून गेला, इतके भांडण झाले, तमाशा झाले, मग तरी तू का टाकले? का शेण खाल्लं? का माजल्यावानी केलं तू? हां, का तमाशा करायला लागली? का लोकांना तमाशा दाखवायला लागली तू? नीट राहा, नीट वाग, हं? तमाशा बिमाशा करू नको उगं. आणि मी तुला माफ करणार तर नाहीच आहे. काय आर या पार हो. हां, तिला सांगणार आहे मम्मीला, तिचा बीपी हे होतं वाढतो, वडिलांचा ऑपरेशन झालेलं आहे, तर ती त्यांचा मॅटर आहे. तू मॅटर म्हणजे ते तुझ्यामुळे झालेलं आहे. तू जर स्टार्टिंगची व्हिडिओ बघ, तुझी आहे का माझी आहे? तुझी व्हिडिओ जर असली ना तर मी तुझ्यापाशी पाया पडन, लक्षात ठेव. जर व्हिडिओ माझी असली ना, मी तुला जे म्हणतात ना की टॉर्चर केलं, ब्लॅकमेल केल्यासारखं मी तुला जर केलं असेल ना पहिल्यांदा, तर मी तुझ्या पाया पडेन. आणि जर तुझी पहिली व्हिडिओ असेल ना सुरुवातीची, तर तुला माझ्या पाया पडावंच लागणार, तुला माफ नाही करणार. तू बेकारी होईन लय, आर्य पार होईन, लक्षात ठेव. सोडणार नाही तर तू इज्जतीत राहा आणि इज्जतीतच वाग, तुला सांगते मी. हां, अगं इतकी नालायक एक बोले मुलाची आई झालीस, तुला इतकी लाज नाही? नालायक निर्लज्ज बाई तू कुठली जन्माला आलीस? हां, इतकी कशी दलिंदर आहेस ग? नीट वाग जरा, नालायक. असं मनस्ताप व्हायला लागलं ना मला खरंच. मी म्हणते ना, ते त्यांच्या सेफ जागेवर, त्यांनी त्यांचा फोन घरी होता, त्यांनी फोन केला आणि त्यांनी फोन का केला की सांगायचं आहे म्हणून की तू सुधर म्हणून, तिच्या नादी नको लागू, तू सुधर, नको व्हिडिओ बनव, आपले आपले रुटीन रोजचे बनव असं. आणि दुसरी गोष्ट राहिला प्रश्न, आमचे जर भांडणं झाले असते तर त्यांनी मला फोन करून फोन म्हणजे संबंधच नसता पडला. पण त्यांचे माझे भांडणं झाले, मी टेन्शन घेईन. आणि माणसाला कसं दुसऱ्यांमुळं भांडणं आपल्याला घरात आवडत नाहीत, समजलं? नवरा बायको संसार, मुलं बाळ चांगला असेल ना तर कुणामुळं भांडणं आवडत नाहीत घरात. पण कसं आहे हे की एवढंच एवढं महाभारत रामायण करायचं, तुझ्यासारखे तर नालायक बाई जर नशिबाला भेटली ना तर म्हणते ना, दुश्मनाला सारखे सुद्धा तुझ्यासारखी बाई नाही भेटत. दुश्मनाला सुद्धा तुझ्यासारखी नालायक बाई, दलिंदर कुत्री कोण भेटावा नाही. इतकी नालायक तू सडका कांदा आहेस, चांगल्या कांद्यामध्ये तू सडका कांदा आलेली आहेस.